वनातील महादेव प्राणप्रतिष्ठा महोत्सव निमित्त भव्य मिरवणूक शोभायात्रा संपन्न. धुळे शहरातील सर्वे नंबर 161/2 मनुदेवी मंदिराजवळ अवधान परिसरात आनंदवन म्हणून टुमदार असे भव्य घरांचा प्रकल्प उभारण्यात आला असून या प्रकल्पाची सुरुवात गेल्या काही महिन्यांपूर्वीच करण्यात आली होती. तर या ठिकाणी उभारण्यात आलेले वनातील महादेव मंदिर असून या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा महोत्सव निमित्त आज दिनांक 28 नोव्हेंबर 2025 रोजी अवधान येथून गावापासून तर सिटी सर्वे नंबर 161/2 मनुदेवी मंदिरापर्यंत या ठिकाणी या आनंदवन प्रकल्पाच्या ठिकाणी भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेची सुरुवातीला या ठिकाणी अतिशय ढोल ताशांच्या गजरात, नाचत गाजत, टाळ मृदुंगाच्या गजरात भव्य अशी वनातील महादेव प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली, शोभायात्रा काढण्यात आली. तर या ठिकाणी आनंदवन टुमदार घरातील प्रकल्प मधील प्लॉटधारक, घरमालक, या आनंदवन येथील संचालक यांच्यासह धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, धुळे ग्रामीण आमदार राम भदाने, धुळे माजी ग्रामीण आमदार कुणालबाबा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर ही शोभायात्रा काढण्यात आली. तर यासाठी आनंदवन येथील संचालक, प्रोप्रायटर, प्रकल्पाचे सर्व संचालक यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी या वनातील महादेव प्राणप्रतिष्ठेचे आयोजन सकाळी 10 वाजता करण्यात आले असून दुपारी 12 ते 2 दरम्यान भव्य महाप्रसाद देखील वाटप करण्यात येणार असून याचा लाभ सर्व अवधान व अवधान परिसरातील, आजूबाजू परिसरातील नागरिकांनी घ्यावा असे आवाहन या ठिकाणी आनंदवन प्रकल्प संचालक यांच्या वतीने करण्यात आले आहे.
आनंदवन गृह प्रकल्पात आम्ही वनातील महादेव या मंदिराची प्राणप्रतिष्ठा करीत आहोत. त्याबद्दल 3 दिवसाचा धार्मिक उत्सव ठेवलेला आहे. 28 तारखेला शोभायात्रा संपन्न झाली आत्ताच. 29 तारखेलाही पूजा आहे आणि 30 तारखेला प्राणप्रतिष्ठा आहे. तर सर्व धर्मप्रेमी बंधूंना आवाहन आहे की तिघी दिवशी इथे येऊन आम्हाला सहकार्य करावे. धन्यवाद.
मी राजेश वाणी, माझे पार्टनर सुशील राका आणि नीरज अग्रवाल, आम्ही तिघं मिळून या अवधान येथील आनंदवन नावाने गृहप्रकल्प सुरू केला आहे. त्यामध्ये 95 घरांचा प्रकल्प व शॉपिंग तसेच कम्युनिटी हॉलची व्यवस्था आम्ही केलेली आहे. या ठिकाणी आम्ही लोकांच्या राहणाऱ्या लोकांसाठी व सगळ्या भक्तांसाठी वनातील महादेव म्हणून मंदिराचं एक वास्तू तयार केली आहे. त्यामध्ये 28, 29 व 30 हे 3 दिवस महादेवाची प्राणप्रतिष्ठा, महादेव व इतर देवांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्याचा 30 तारखेला प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आहे. त्यानंतर महाप्रसादाचाही कार्यक्रम आयोजित केला आहे. तर सर्व भक्तांना, अवधानमधील लोकांना, आजूबाजूच्या जवळच्या लोकांना, सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा, ही नम्र विनंती.